Shri Swami Samarth. शुभ प्रभात मंडळी. आज आहे मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजचं बारा राशींचं राशी भविष्य काय असणार आहे, काय घडणार आहे बारा राशींमध्ये आजच्या दिवसभरात, त्या सगळ्याचे ठोकताळे आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करूया मेष राशीपासून. कौटुंबिक ताणतणावाला सामोरं जावं लागेल. महिलांना कमी श्रमात अपेक्षित गोष्टी पदरात पडतील. तरुण तरुणींना संघर्षातून प्रगतीत यश मिळेल. यानंतरची रास आहे वृषभ. प्रलोभन, व्यसनी मित्र, तात्पुरत्या फायद्याची आश्वासनं यापासून दूर राहा. अडचणीच्या काळात नवीन आशेचे किरण दिसतील. करमणूक आणि प्रवासाचा आनंद घ्याल. यानंतरची रास मिथुन. पती पत्नीमधील एकवाक्यता वाढवणारे प्रसंग घडतील. आज दोघांमध्ये खूप छान समन्वय असणार आहे. पैशाचे अडलेले व्यवहार मार्गी लागतील. शेअर मार्केट, अचानक धनलाभ यासारखे प्रसंग आज तुम्हाला फायदा देऊन जातील. त्यामुळं मिथुन राशीसाठी आजचा दिवस अत्यंत छान आहे. पुढची रास आहे कर्क. स्वतःच्या मर्यादा तपासून समजून वागणं आवश्यक राहील. जुनी मालमत्तेची कामं मार्गी लागतील. प्रवास कार्यसाधक आणि नवीन उमेद वाढवणारे ठरतील. यानंतरची रास सिंह. विनाकारण आपण अडचणीत गुंतणार नाही हे पाहावं. संततीशी अतिप्रेमानं मायेनं वागणं त्रास वाढवणारं ठरेल. कला प्रसिद्धीच्या क्षेत्रात आज सिंह राशीला भरपूर यश मिळणार आहे. आज तुमची वाहवा होणार आहे. पुढची रास कन्या. मनात योजलेल्या गोष्टी प्रत्यक्षात कृतीत आणण्याचा प्रयत्न यशस्वी होईल. खरेदीचे अंदाज तंतोतंत जुळतील. व्यवसायात उत्तम अर्थप्राप्तीचे योग संभवतात. यानंतरची रास तूळ. घरातील तरुणांना जबाबदारीची जाणीव करून देणं आवश्यक आहे. कोणत्याही गोष्टीत नियमितता टिकवून ठेवल्यानं फायदा झाल्याचं अनुभवाला येईल. तुम्ही घेतलेला निर्णय योग्य ठरेल. पुढची रास आहे वृश्चिक. जुन्या नव्या पिढीत एक प्रकारचे आदराचे वातावरण तयार होईल. खरेदी विक्रीच्या संदर्भातील कार्यात यश मिळेल. जोडीदारासोबत प्रवास अथवा मनाजोगत्या गोष्टीचा आनंद घ्याल. पुढच्या राशीकडे वळूया, अर्थातच धनु. तुमच्या वागण्या बोलण्यातील चुकांमुळं इतरांना त्रास होणार नाही हे पाहावं. म्हणजे आपण एखादी गोष्ट बोलतो आणि दुसऱ्याचं मन दुखावतंय हे होऊ देऊ नका. दिलेली आश्वासनं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावेत. धार्मिक कार्यानिमित्त प्रवास घडतील. पुढची रास मकर. तुमच्या कार्यकौशल्यामुळं विशिष्ट पदासाठी तुम्हाला विचारणा केली जाईल, कारण तुमच्याकडं जे टॅलेंट आहे त्याचा कुठंतरी आता उपयोग होणार आहे. जुनी देणी देऊ शकाल. एखाद्या कार्यात केलेलं कष्ट नाव लौकिक मिळवून देईल.
त्यामुळं आज तुमचा आत्मविश्वास प्रचंड पराकोटीचा राहील. पुढची रास कुंभ. संततीच्या अपेक्षा पूर्ण करणं त्रासदायक ताण वाढवणारं ठरेल. स्वतःचा स्वार्थ साधणं आवश्यक ठरेल. प्रवास कार्यसिद्धीस नेणारे ठरतील. शेवटची रास मीन. नातेवाईक मित्र स्वार्थी वृत्तीची असल्यानं जाणवून देतील. भावा बहिणीबाबत भाग्यकारक घटना घडतील. विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात नक्की यश मिळेल. तर मंडळी, हे होतं आजचं दिवसभरातलं बारा राशींचं राशी भविष्य. तुमची यापैकी कोणतीही रास असो, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा दिवस आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.